Deshmukh.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय अतिशय सुंदर उत्तरं देत आहेत, पण समाधान मात्र कोणाचं होत नाही आहे. मंत्री महोदयांना माझा असा प्रश्न आहे, सांगली जिल्ह्यामध्ये उत्तरामध्ये असं म्हटलंय की 1686 शाळा आहेत आणि त्यापैकी जवळपास 595 याला किरकोळ दुरुस्ती लागणार आहे आणि 1075 या वर्ग खोल्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दुरुस्ती लागणार आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा असा प्रश्न आहे की राज्यामध्ये अशा नादुरुस्त शाळांची संख्या किती आहे? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, वर्षाला या शाळांना दुरुस्तीसाठी अर्थसंकल्पामध्ये किती तरतूद आपण करता? तिसरा प्रश्न, या राज्यातल्या नादुरुस्त शाळांना दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला किती आर्थिक तरतूद आवश्यक आहे एकूण, आणि वर्षाला किती करता? आणि मग अशी जर तरतूद अध्यक्ष महोदय, म्हणजे आर्थिक तरतूद जर आपल्याला समजा 40,000 कोटीची असेल, वर्षाला जर 400 कोटी रुपयाची तरतूद होत असेल, तर मग किती वर्ष या शाळा खोल्यांच्या किंवा शाळांच्या दुरुस्तीला लागतील? अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ही 4 पॉइंटेड प्रश्न आहेत. मी पुन्हा रिपीट करतो की एकूण नादुरुस्त शाळा खोल्या राज्यामध्ये किती आहेत संख्येनं, त्याला किती निधी लागणार आहे, अर्थसंकल्पामध्ये वर्षाला किती तरतूद होते आणि त्या तरतुदीनुसार किती वर्ष या शाळांच्या दुरुस्तीला लागतील?